निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
एक अतिशय दुःखद घटना समोर येत आहे. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झालेलं आहे. श्वासोश्वास घेण्यासाठी त्यांना त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंग हे गेल्या काही वर्षापासून राजकारणापासून दूर होते आणि आता त्यांचं निधन झालंय. 1990-91 मध्ये देश आर्थिक संकटांशी सामना करत होता. त्यावेळेला अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. सन 2004 मध्ये ज्यावेळी UPA सरकारने बहुमत गाठलं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. 2008 मध्ये अमेरिकेतील मंदीमुळे जगभरामध्ये मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंग यांच्या धोरणामुळे भारताला कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर 2009 मध्ये ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी पाकिस्तानमधील गाह या गावी झाला. 1947 मध्ये फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंह कुटुंबीय भारतात आले. त्यानंतर पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रामध्ये डायरेक्टरी केली. सन 1966 ते 1969 या काळामध्ये मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रासाठी काम केलं. नंतर ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयामध्ये सल्लागार म्हणून रुजू झाले. 1972 ते 1976 या काळामध्ये भारत सरकारने मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं आहे. आज त्यांचं निधन झालं आहे. त्यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जाते. आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.